नमस्कार मित्रांनो, मी प्राजक्ता, Yoga with Prajakta channel मध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे मेसेजेस होते की आमचं खूप जास्त सिटिंग जॉब असतं, 8-8 10-10 तास आम्ही चेअरमध्ये बसून असतो, तर त्यामुळे आम्हाला खूप जास्त बॅक पेन होतं, नेक पेन होतं, शोल्डर पेन होतं. तर असे काही एक्सरसाइज सांगा की जे आम्ही बसल्या बसल्या आमचं काम सुद्धा करू शकू आणि आमच्या पेन मध्ये आम्हाला आराम सुद्धा मिळेल. तर त्यासाठी मी आज ऑफिस योगा पार्ट 1 घेऊन आलेली आहे आणि ह्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आपलं इझिली चेअरमध्ये बसल्या बसल्या नेक पेन आणि बाकीच्या आरोग्य संबंधी समस्या आपण कशा दूर करू. तर सगळ्यात आधी आपण करणार आहोत सोलियस पुशअप्स. आणि ह्या पुशअपचा फायदा काय आहे, तर ह्या पुशअपमुळे तुमची ब्लड शुगर लेवल नियंत्रणात येईल. त्याचबरोबर काफ मसल्स मध्ये जो अतिरिक्त ताण येतो बसल्यामुळे तो निघून जाणार आहे. गुडघेदुखी ज्यांना होते त्यांची सुद्धा ती नियंत्रणात येणार आहे. तर पायामध्ये थोडंसं अंतर ठेवायचंय, पाठीचा कणा ताट ठेवायचा आहे आणि दोन्ही हात असे मांड्यांवर ठेवत हिल्स अप आणि हिल्स डाऊन अशा पद्धतीने तुम्ही बसल्या बसल्या कमीत कमी 25 ते 4 सेट किंवा 5 सेट इझिली करू शकाल. आणि असं 2 ते 3 वेळा केलं तर तुम्हाला वॉकिंगचा जो बेनिफिट मिळतो आपल्याला तो बसल्या बसल्या मिळणार आहे. तर जेवल्यानंतर, जेवणाच्या आधी तुम्ही या पद्धतीने सोलियस पुशअप करू शकता. आता मी कमी काउंट दाखवलेले आहेत, तुम्ही याची रेग्युलर प्रॅक्टिस करायची. आता पुढचं, बऱ्याच वेळा आपल्याला सायटिका पेन होतं, अशा पद्धतीने साईबाबा पोज मध्ये यायचंय. एक हाताने अँकल पकडायचा आहे, एक हात गुडघ्यावर ठेवायचा आहे आणि श्वास सोडत सावकाश असं पुढे झुकायचं आणि होल्ड करायचंय. 20 काउंट पर्यंत होल्ड करायचंय आणि नंतर सरळ व्हायचंय आणि राईट हाताने लेफ्ट गुडघा पकडायचाय, लेफ्ट हात असा पाठीमागे ठेवत ही अशी क्रिया करायची. परत 20 काउंट पर्यंत होल्ड करायचंय. हीच क्रिया मी तुम्हाला दुसऱ्या लेगनी दाखवते. अँकल पकडायचा आहे, एक हात गुडघ्यावर ठेवायचा, श्वास सोडत असं खाली समोरच्या दिशेला बघायचंय. ज्यांना सायटिका पेन आहे, लोअर बॅक पेन आहे त्यांच्यासाठी अशा पद्धतीची क्रिया खूप जास्त इफेक्टिव्ह असते. And relax. आता पुढची जी क्रिया आहे, पुढचं जे आसन आहे ते चेअर भारद्वाजासन हे आहे. आपण चेअरचा यूज करून हे भारद्वाजासन करणार आहोत. जनरली हे सिटिंग आसन असतं, पण आपण व्हेरिएशन करून चेअर सहित हे आसन करणार आहोत. या आसनाचा मुख्य फायदा आपलं डायजेशन इम्प्रूव्ह होतं, पोटावर कमरेवरची फॅट कमी होते. ज्यांना नेक शोल्डर पेन आहे त्यांच्यासाठी हे आसन रामबाण उपाय आहे. ज्यांना गॅसेसचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. आणि lower back pain, sciatica pain वाल्यांसाठी हे आसन खूप जास्त इफेक्टिव्ह आहे. कसं करायचंय, अशा पद्धतीने चेअरच्या साईडला बसायचे, पाठीचा कणा ताठ ठेवायचा आहे, दोन्ही हाताने चेअरची बॅकरेस्ट पकडायचे आणि श्वास सोडत असं अपोजिट साईडला बघायचे आणि होल्ड करायचे. चेंज. हीच क्रिया आपण दुसऱ्या साईडनी करणार आहोत. बॅकरेस्ट होल्ड करायचंय, एक्झेल आणि ट्विस्ट अँड रिलॅक्स. आता आजच्या आपल्या अभ्यासामधली सगळ्यात शेवटची जी क्रिया आहे ती म्हणजे आपण 90 डिग्री फॉरवर्ड बेंड करणार आहोत. त्यामुळे खांद्यांवरचा, हातांवरचा, कमरेचा जो काही ताण आलेला आहे तो निघून जाणार आहे. तर दोन्ही हात असे चेअरच्या सीटवर ठेवायचे आणि असं पाठीमागे जायचंय आणि गुडघे सरळ ठेवत जास्तीत जास्त हात एक्सटेंड करायचे आणि बघायचंय दोन्ही हाताच्या मध्ये. तर मित्रांनो, इथेच आजचा आपला अभ्यास समाप्त झालेला आहे. याची तुम्ही रेग्युलर प्रॅक्टिस करा. ऑफिसमध्ये बसल्या बसल्या, कामाच्या ठिकाणी, कुठेही कधीही तुम्ही घरात सुद्धा ज्यांचे सिटिंग जॉब असतात किंवा वजन जास्त असतात त्यांनी सुद्धा या क्रिया केल्या तर त्यांना सुद्धा फायदा होईल. आता तुम्हाला काय करायचंय, चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद.